प्रथमेश परब आणि शुभंकर तावडे यांचा येणारा मूवी म्हणजेच गाडी नंबर सतराशे साठ, ज्याचा ट्रेलर नुकताच सोशल मीडियावर आउट झाला आहे.
माझ्या उजव्या हातात बॅग होती. मी इकडे तिकडे बघितलं, मला आजी इकडे पडलेली दिसली. मी आजीकडे धावलो.
तर कसा होता हा ट्रेलर त्याबद्दलच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा ट्रेलर पाहून खरंच कुठेतरी वाटतं की की हो, मराठी इंडस्ट्रीमधला तो कॉमेडी एरा परत आलाय. यस, आपल्याला मराठी इंडस्ट्रीमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये बरेच अमेझिंग मूवीज पाहायला मिळालेत. त्यापैकीच एक असणारा हा एक मूवी म्हणजेच गाडी नंबर सतराशे साठ. तर नेमकं या मूवीमध्ये असं काय आहे जे या मूवीला इतर मूवीजपेक्षा वेगळं करते? तर बघा, मराठी इंडस्ट्रीमध्येच काय तर बरेच दिवस झाले बॉलिवूडमध्ये सुद्धा आपल्याला एखादा जेन्युइनली कॉमेडी मूवी बघायला मिळालाच नाही. आणि हा ट्रेलर बघून कुठेतरी मनात वाटायला लागते की यस, आता कुठेतरी आपल्याला खरंच थिएटर्समध्ये मराठी चित्रपटांमधून काहीतरी नवीन अनुभवायला मिळणार आहे. ही मूवी बेस आहे कॉमेडी थ्रिलर कन्सेप्टवर.
ती बॅग इथे होती.
पण आता तिथे नाहीये.
तेच तर, बॅग नाही आहे.
बाहेरचं कोण काळं कुत्रं इथे येत नाही. त्याला दादा आला वाटतं आजीचा सिग्नल.
ट्रेलरवरून तरी हा मूवी मला अमेझिंग वाटतोय. तुम्ही या मूवीचा ट्रेलर बघितला का आणि तुम्हाला हा मूवी कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा एका अशाच इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.